मी स्वतः लिहिलेली गाथा नामदेवाची म्हणत आहे. भोळी रे माझी भक्ती तुझ्या चरणी संता, भोळी रे माझी भक्ती तुझ्या चरणी संता. गाऊ कशी तुझी गाथा नामदेवा, गाऊ कशी तुझी गाथा, गाऊ कशी तुझी गाथा नामदेवा, गाऊ कशी तुझी गाथा. मन्याडाच्या तीरावर उमरज छोट गाव, मन्याडाच्या तीरावर उमरज छोट गाव. तिथे राहती सटवाजी जानका माता नाव, तिथे राहती सटवाजी जानका माता नाव. वयोवृद्ध होते दोघे महंत भिक्षा मागता, वयोवृद्ध होते दोघे महंत भिक्षा मागता. घरात नव्हते काही शेजारणीचे दूध देता, घरात नव्हते काही शेजारणीचे दूध देता. गाऊ कशी तुझी गाथा नामदेवा, गाऊ कशी तुझी गाथा. भोळी रे माझी भक्ती तुझ्या चरणी संता, भोळी रे माझी भक्ती तुझ्या चरणी संता. गाऊ कशी तुझी गाथा नामदेवा, गाऊ कशी तुझी गाथा. साधू चिंतामणीने जाणिली यांची व्यथा, साधू चिंतामणीने जाणली यांची व्यथा. तुला पुत्र होईल म्हणून विभूती देता, तुला पुत्र होईल म्हणून विभूती देता.
गोमूत्रात अन्न शिजवी गोमूत्रच पिता. गोमूत्रात अन्न शिजवी गोमूत्रच पिता. बाळ जन्मा आले सुंदर कृष्ण नाव ठेवता. बाळ जन्मा आले सुंदर कृष्ण नाव ठेवता. गाऊ कशी तुझी गाथा नामदेवा, गाऊ कशी तुझी गाथा. भोळी रे माझी भक्ती तुझ्या चरणी संता. भोळी रे माझी भक्ती तुझ्या चरणी संता. गाऊ कशी तुझी गाथा नामदेवा, गाऊ कशी तुझी गाथा. बाळपणी खेळला दगडाचे देव मांडता. बाळपणी खेळला दगडाचे देव मांडता. पूजेची तयारी करून मातीच उधळीता. पूजेची तयारी करून मातीच उधळीता. नैवेद्याला कडू वाळक प्रसाद गोड होता. नैवेद्याला कडू वाळक प्रसाद गोड होता. घरोघरी गेली वार्ता अवतार तुझा संता. घरोघरी गेली वार्ता अवतार तुझा संता. गाऊ कशी तुझी गाथा नामदेवा, गाऊ कशी तुझी गाथा. भोळी रे माझी भक्ती तुझ्या चरणी संता. भोळी रे माझी भक्ती तुझ्या चरणी संता. गाऊ कशी तुझी गाथा नामदेवा, गाऊ कशी तुझी गाथा. गावकरी पंढरी जाता बाळ चाले माता. गावकरी पंढरी जाता बाळ चाले माता. पायाला नारू झाला नीट येईना चालता. पायाला नारू झाला नीट येईना चालता. एकदाची पंढरी गाठली हो पुत्र आणि माता. एकदाची पंढरी गाठली हो पुत्र आणि माता. गाऊ कशी तुझी गाथा नामदेवा, गाऊ कशी तुझी गाथा. भोळी रे माझी भक्ती तुझ्या चरणी संता. भोळी रे माझी भक्ती तुझ्या चरणी संता. गाऊ कशी तुझी गाथा नामदेवा, गाऊ कशी तुझी गाथा. चंद्रभागेत स्नान करुनी मंदिरात जाता. चंद्रभागेत स्नान करुनी मंदिरात जाता. या हो नामदेवा विठ्ठल मूर्तिरूप बोलता. या हो नामदेवा विठ्ठल मूर्तिरूप बोलता. तुळशी माळ गळा पडली विठ्ठलाचे दर्शन घेता. तुळशी माळ गळा पडली विठ्ठलाचे दर्शन घेता. आश्चर्य करते झाले गावकरी समस्ता. आश्चर्य करते झाले गावकरी समस्ता. गाऊ कशी तुझी गाथा नामदेवा, गाऊ कशी तुझी गाथा. भोळी रे माझी भक्ती तुझ्या चरणी संता. भोळी रे माझी भक्ती तुझ्या चरणी संता. गाऊ कशी तुझी गाथा नामदेवा, गाऊ कशी तुझी गाथा. पायरीचा नामदेव उमरज गावी अवतरला. पायरीचा नामदेव उमरज गावी अवतरला. जनमानस सात सगळी पसरली ही वार्ता. जनमानसात सगळी पसरली ही वार्ता. ब्रह्मचारी राहुनिया तारिले कित्येक भक्ता. ब्रह्मचारी राहुनिया तारिले कित्येक भक्ता. उदरी येऊनी धन्य केले तू माता पिता. उदरी येऊनी धन्य केले तू माता पिता. गाऊ कशी तुझी गाथा नामदेवा, गाऊ कशी तुझी गाथा. भोळी रे माझी भक्ती तुझ्या चरणी संता. भोळी रे माझी भक्ती तुझ्या चरणी संता. गाऊ कशी तुझी गाथा नामदेवा, गाऊ कशी तुझी गाथा. शिष्य झाले गोळा तुझे झोपडीचा मठ मोठा. शिष्य झाले गोळा तुझे झोपडीचा मठ मोठा. विठ्ठल रखुमाईचे मंदिर गाव पंढरी भासता. विठ्ठल रखुमाईचे मंदिर गाव पंढरी भासता. कित्येक भक्तांना दाखले दिलेस तू संता. कित्येक भक्तांना दाखले दिलेस तू संता. गाऊ कशी तुझी गाथा नामदेवा, गाऊ कशी तुझी गाथा. भोळी रे माझी भक्ती तुझ्या चरणी संता. भोळी रे माझी भक्ती तुझ्या चरणी संता. गाऊ कशी तुझी गाथा नामदेवा, गाऊ कशी तुझी गाथा. गाऊ कशी तुझी गाथा नामदेवा, गाऊ कशी तुझी गाथा. मी लिहिलेली नामदेवाची गाथा आवडली असेल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.